लोकसभा निवडणुकीच्या मतदानाला अवघे काही तास शिल्लक असताना शेवटच्या टप्प्यात विरोधी पक्षनेते नामदार धनंजय मुंडे यांनी परळी विधानसभा मतदारसंघात झंझावाती प्रचार दौरा काढला. मतदारसंघात एकाच दिवशीच्या 6 सभांना मिळालेला अभूतपूर्व प्रतिसाद म्हणजे परळीतही बदलाचं वारं वाहत असून मतदारसंघावर सर्वाधिक अन्याय करणाऱ्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना या निवडणुकीत धडा शिकवा असं आवाहन नामदार धनंजय मुंडे यांनी केलं आहे. अंबाजोगाई तालुक्यातील राडी, बर्दापूर, घाटनांदूर तर परळी तालुक्यातील मांडवा येथे सायंकाळपर्यंतच्या झंझावती 4 सभांमधून बोलताना नामदार धनंजय मुंडे यांनी भाजपा नेतृत्वानं परळी मतदारसंघावर केलेल्या अन्यायाचा पाढा वाचला. इथलाच आमदार, इथलाच खासदार, तेच मंत्री, त्यांचीच केंद्रात आणि त्यांचीच राज्यात सत्ता असताना परळी विधानसभा मतदारसंघात पंकजाताई किंवा खासदारांनी केलेलं एक तरी ठळक काम दाखवा असं आव्हानच नामदार धनंजय मुंडे यांनी दिलं. परळीच्या चारही बाजूंना खोदून ठेवलेले खड्डे एवढीच काही ती पंकजाताईची देण असल्याचा टोलाही त्यांनी लगावला. वैद्यनाथच्या माध्यमातून शेतकऱ्यांची लूट त्यांच्याकडून झाली, थर्मल बंद पाडलं, साधी परळी मुंबई रेल्वे सुद्धा सुरू करता आली नाही. पंकजाताई, तुम्ही परळीसाठी नेमकं कोणतं काम केलं हे सांगा असा सवाल नामदार धनंजय मुंडे यांनी व्यक्त केलाय. सभांना मिळालेला प्रतिसाद म्हणजे परळी विधानसभा मतदारसंघाचं बदललेलं वारं दिसून येत आहे. परळीतून जास्तीत जास्त आघाडी देऊन बजरंग सोनवणे यांना विजयी करा असं आवाहन त्यांनी या प्रसंगी व्यक्त केलं. तर याच कार्यक्रमात बजरंग बाप्पाचा विजय निश्चित असल्याचं प्राध्यापक TP Munde यांनी सांगितलं. बजरंग बाप्पाच्या उमेदवारीनं भाजपाच्या पायाखालची वाळू घसरली असून त्यांचा विजय निश्चित असल्याचा दावा यावेळी काँग्रेसचे नेते प्राध्यापक TP Munde यांनी केला. देशाचा कौल ठरवणारी ही निवडणूक असल्यानं कुठल्याही भूलथापांना बळी न पडता बजरंग सोनवणे यांना विजयी करण्याचं आवाहन राजेसाहेब देशमुख यांनी केलं. बजरंग सोनवणे यांचा भाजपनं धसका घेतला असल्याचं ज्येष्ठ नेते दत्तात्रय पाटील म्हणाले. बीड जिल्ह्यात आता एकच हवा, जय बजरंग बली अशी घोषणा संजय दौंड यांनी दिली. राडी येथील सभेत विधानसभा अध्यक्ष गोविंद देशमुख, राजपाल लोमटे, तालुकाध्यक्ष रणजित लोमटे, तानाजी देशमुख, गणेश देशमुख, प्राध्यापक विजय मुंडे, विलासकाका सोनवणे, आबासाहेब मुंडे, बाळासाहेब देशमुख, प्रशांत जगताप, शिरीष मुकडे आदींसह इतर पदाधिकारी उपस्थित होते. घाटनांदूर येथे ही नामदार धनंजय मुंडे यांची सभा संपन्न झाली. या सभेला मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. या प्रसंगी बीड जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष डॉक्टर शिवाजी राऊत, ज्येष्ठ नेते संजय दौंड, प्राध्यापक TP Munde, Dattatray Patil, Shivaji Sirsat, Govindrao Deshmukh, Anantrao Chate, Ajit Deshmukh, Dnyanoba Jadhav, Balasaheb Deshmukh, Banshi Jogdand यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी धनंजय मुंडे यांनी कडाडून भाजपावर टीका केली.
वार्ता यूट्यूब न्यूजकरिता परमेश्वर गित्ते, घाटनांदूर, केज.
विभागणी व्हावी म्हणून 8 उमेदवार अपक्ष उभे केले. मुस्लिम समाजाच्या मतात विभागणी व्हावी म्हणून 29 उमेदवार मुस्लिम समाजाचे उभे केले. 29. काय झालंय? अरे तुमचा कुणावर विश्वास आहे? तुमचा धनगर समाजावर विश्वास राहिला नाही, मराठा समाजावर राहिला नाही, वंजारा समाजावर राहिला नाही, मुस्लिम समाजावर राहिला नाही, मागासवर्गीय समाजावर राहिला नाही. तिथं वंचित आघाडीला उभं केलं. माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे, माननीय प्रकाश आंबेडकरांच्या बाबतीत माझं मनात फार आदराचं स्थान आहे, पण एक निश्चित सांगतो, यावेळेस जी वंचित आघाडी उभी आहे ही वंचित आघाडी फक्त भारतीय जनता पार्टीला सत्तेपासून वंचित राहू नये याच्यासाठी भारतीय जनता पार्टीनी मत विभागले जावेत म्हणून प्रकाश आंबेडकरांना या ठिकाणी वंचित आघाडी करायला लावलेली आहे, दुसरं तिसरं काही नाही. त्यामुळे तुम्ही वंचित आघाडीला मत द्याल तर ते मत भाजपला केल्यासारखंच आहे, हे मी जबाबदारीपूर्वक या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना सांगायला आलो आहे. त्यामुळे ती चूक सुद्धा आपल्याकडून होऊ देऊ नका. एक एक मत महत्वाचं आहे आणि त्या एक एक मतातून आपण या आपल्या शेतकऱ्याच्या पोराला या देशाच्या सार्वभौम सभागृहात पाठवावं ही कळकळीची विनंती करतो. थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्र.